पवनचे पप्पा, तुम्ही पहिल्या शाळेत जात होता?
काय म्हणते अर्पिता? शाळेत होय.
हम्म.
अगं शाळा म्हणजे आमची लय वेगळी शाळा होती, काय सांगाय तुला.
लय हुशार होता तुम्ही.
हा, टॉपर होतो वर्गात, टॉपर.
इतके हुशार होते?
एवढं हुशार होतो. हा.
एवढे हुशार होते तुम्ही?
अगं विचारूच नको, लय अति हुशार होतो मी, कळालं का?
अच्छा, मग तुम्ही एवढे हुशार होते, मग अं, आता शेतात का काम करता तुम्ही?
हा.
नोकरी का नाही लागली?
ती विषय काय सांगू तुला, शाळेत फक्त हुशार होतो मी.
हम्म.
कशात हुशार होतो हे विचारलं नाही तुम्हाला.
हम्म, अभ्यासात?
अभ्यासात नव्हतो मी हुशार. तुला कोण म्हणलं मी अभ्यासात हुशार होतो?
मग टॉपर लावतो म्हणल्या मग काय ओळखायचं?
अगं भाग खाण्या टॉपरला होतो मी, कळालं का?
आवंडियानं उठायत ना हावरे नो भात खाऊ डोक्याचं.
अगं काय करायचं?
त्यानं तर तुम्ही मागे राहिला बघा, म्हणून तर आता गपचूप घरात बसताव माझा, म्हणून तर तुम्हाला घरकोकी म्हणते.
अगं मी शेती करतो अगं अर्पिता.
कशा शेती करताव?
मग काय तर.
डोक्याला जणू लागला असलं शेती करताव काय?
पक्क्याला धनुरा.
म्हणून आता कुठं दिसत का नाही की काय?